नमस्कार मंडळी. मंडळी आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष दोन हजार सव्वीस आपल्या मीन राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. सर्वप्रथम तर मंडळी आपल्या सगळ्याच मंडळींना या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा ज्योतिष कट्टाच्या वतीने. मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी व लग्न राशी अशा दोन्ही राशीनुसार माहिती करून घेत असल्यामुळे आपल्या कुंडलीमधील या दोन्ही राशी आपल्याला समजून घेऊन त्याचं सुवर्णमध्य साधायचं आहे, समजून घ्यायचं आहे. तसेच नेहमी आपण करतो ती महत्त्वाची सूचना याही वेळेला सुरुवातीलाच आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार आपल्याला या गोचर ग्रहांच्या भ्रमणस्थितीचे अनुभव अनुभवता येतात. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. परंतु काही महत्त्वाचे ढोबळ शुभाशुभ परिणाम निश्चितपणे कमी अधिक फरकाने आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता या संपूर्ण वर्षाच्या परिस्थितीवर नियंत्रण आणि लक्ष. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध, नफा नुकसान या विषयीच्या आपल्या राशीला कोणत्या महिन्यात होऊ शकते लाभाची शक्यता आणि कोणता महिना लागेल सांभाळावा याचीही विस्तृत माहिती आपण या भागात करून घेणार आहोत. शुभ परिणाम वाढवण्यासाठी या वर्षभरामध्ये कोणते करायचे आध्यात्मिक धार्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष आपल्या मीन राशीसाठी काय नक्की सांगता आहे, कसं नियोजन करायला सांगता. आता हे वार्षिक राशीफळ आपण जाणून घेत आहोत, त्यामुळे गुरु, शनी, राहू, केतू ह्या पहिल्यांदा चार महत्त्वाच्या दिग्गज ग्रहांची माहिती आपण सुरुवातीलाच करून घेणार आहोत. त्यापैकी गुरुग्रहाकडून आपण सुरुवात करूया, कारण आपल्याच राशीचा स्वामी ग्रह. गुरुग्रह एका राशीतून एका घरातून तेरा महिन्यांसाठी म्हणजे जवळजवळ वर्षभरासाठी गोचर भ्रमण करत असतो, हा नियम आहे. मात्र या वर्षामध्ये अपवाद आहे. गुरुग्रह चक्क दोन वेळा राशी बदल करणार आहे. गुरुग्रहाचं सध्याचं जे गोचर भ्रमण आहे ते आपल्या राशीच्या चौथ्या घरातून मिथुन राशीमधून सुरू आहे आणि हे गोचर भ्रमण सुरू राहणार आहे एक जून दोन हजार सव्वीस पर्यंत. चतुर्थ स्थान म्हणजे चौथं स्थान भूमी, भवन, वाहन, सुख, वास्तू यासाठी अभ्यासलं जातं. त्यापैकी आता आपण पहिल्यांदा जी माहिती घेतोय ती म्हणजे या काळात म्हणजे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या नक्कीसाठी कसं राहणार. तर गुरुग्रह आपल्या दहाव्या म्हणजे कर्म आणि पहिल्या म्हणजेच आपल्या राशीचा स्वामीग्रह आहे आणि हा चतुर्थ स्थानातून भ्रमण करत आहे. त्याची शुभदृष्टी आठव्या, दहाव्या आणि बाराव्या स्थानावर पडत आहे आणि या सगळ्यांचा परिणाम एकत्रित म्हणजेच काय तर त्याचं राशीफळ. तर आपल्या कार्यामध्ये वाढ होणं, आपल्या कार्याचा आवाका आणि पसारा वाढणं, कामाच्या व कार्याच्या अनुषंगाने नवनवीन जबाबदाऱ्या अंगावर येणं, यामुळे अर्थातच आपला मानसिक ताणतणाव यामध्ये वाढ होणार आहे. याचा अनुभव या पहिल्या पाच महिन्यामध्ये आपल्याला येताना दिसेल. याचा दुष्परिणाम म्हणजे काय, तर ज्यांना कोणत्याही कामाचं नियोजन करून चालण्याची सवयच नाही, सतत आजचं काम उद्यावर ढकलण्याची आळशीपणाची वाईट सवय आहे, सतत दुसऱ्यांना कामाच्या संदर्भात ब्लेम करण्याची सवय आहे, म्हणजे काही वाईट झालं, चुकीचं झालं आणि अंगात आळशीपणा भरलेला आहे, आयुष्य बेफिकिरीने जगण्याची वृत्ती आहे, यांच्यासाठी मात्र हा कालखंड अत्यंत वाईट जाऊ शकतो. परंतु ज्यांच्याकडे वेळेचं, पैशाचं नियोजन, व्यवस्थापन करण्याची सवय आहे त्यांना मात्र वाढलेल्या जबाबदाऱ्या व काम यामधून चांगला लाभ होण्याचे योग हा चौथा गुरु देणार आहे. कामाच्या आलेल्या नवनवीन संधी आयुष्यात यशस्वी व संपन्न करायला मदत करतील. कामानिमित्ताने बाहेरगावी, परदेशात जाण्याची संधी मिळेल. अर्थात या सर्व गोष्टींमुळे आरोग्य मात्र सांभाळावे लागणार आहे, नाहीतर आरोग्याच्या जुन्या तक्रारी पुन्हा एकदा डोकं वर काढतील याच काळात. तेव्हा आरोग्य, वेळेचं आणि पैशाचं नियोजन, स्वभावातील काटेकोरपणा, कामातील आणि वागण्यातील सचोटी यांचा प्रामाणिक वापर आपल्याला आयुष्यातील नवीन यशाच्या मार्गावर न्यायला मदत करतील या पहिल्या पाच महिन्याच्या काळात. नवीन भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्री, गुंतवणुकीसाठी हा कालखंड लाभाचा राहील. यानंतर गुरुग्रहाचा राशी बदल होतोय. एक जून ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या काळात कर्क या त्याच्या उच्च राशीमधून कुंडलीच्या पंचम या शुभस्थानात, जे गुंतवणूकदार, नोकरदार आणि विद्यार्थ्यांसाठी अत्यंत शुभ आणि लाभाचं राहील. जसे की महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, कॅम्पस प्लेसमेंट, शिष्यवृत्ती, नवीन मनासारख्या नोकरीची संधी, नवीन गुंतवणुकीची संधी, प्रॉफिट बुकिंग ह्या सगळ्यांसाठी. आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी शिक्षण, करिअर, त्यांचं लग्न, गुंतवणूक यामधील निर्णय घेण्यासाठी हा कालखंड पालक वर्गाला सर्वोत्तम राहील. सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक कार्यातील मंडळींना कार्याच्या अनुषंगाने काही नवीन संधी या काळात निर्माण होताना दिसतील. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रात कार्यरत व्हायचं आहे, सहभागी व्हायचं आहे, त्यांच्यासाठी ही वेळ सुवर्ण संधीची असणार आहे. या काळात व्यक्तिमत्व विकास, नवीन शिकणं यासाठी अवश्य वेळ काढा, वेळ द्या. तसेच हा कालखंड आपल्यासाठी नवीन नातेसंबंध, प्रेमसंबंध, विवाह, उच्च शिक्षण, संतती, परदेशगमन, गुंतवणूक, शेअर मार्केट यासाठी अत्यंत शुभ आणि लाभाचा राहणार आहे. समाजातील मानसन्मान, प्रतिष्ठा प्राप्तीचा योग या काळात आपल्याला अतिशय सुंदर अनुभवता येईल. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सचोटीने वागून आणि राहून आपलं काम केलं आहे त्यांना त्यांच्या कामाचा योग्य असा मोबदला याच काळामध्ये मिळताना दिसेल, एक जून ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस. मात्र या उलट जी मंडळी नेहमी अप्रमाणिक राहून दुसऱ्यांना कष्ट आणि त्रास देणारी राहिलेली आहेत त्यांच्या मात्र पतप्रतिष्ठेला चांगलाच धक्का या काळात मिळेल. समाजातील नावलौकिक मानसन्मान फार धुळीला मिळताना दिसेल. यानंतर गुरुग्रहाचा राशी व स्थान बदल होऊन गुरुग्रह कुंडलीच्या सहाव्या घरामध्ये सिंह राशीमध्ये प्रवेश करतो आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून. यामध्ये विरोधकांवर मात मिळवता येईल, कामातील अडचणी कमी होतील, तर नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींना मनासारख्या नोकरी मिळवण्यात यश मिळेल. आरोग्याच्या जुन्या तक्रारींवरती केलेलं काम सुद्धा सुंदर असं यश देईल. विवाहासाठी सुद्धा हा कालखंड शुभ राहील. यानंतर जाणून घेऊया शनिग्रहाचं गोचर भ्रमण आणि त्याचे परिणाम. शनिग्रह या संपूर्ण वर्षभराच्या काळात आपल्याच राशीमध्ये म्हणजेच मीन राशीमध्ये कुंडलीच्या प्रथम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे. साडेसातीचं हे दुसरं पर्व आपल्या व्यक्तिमत्वाची, आपल्या अभ्यासाची, आपल्या निर्णयाची, आपल्या कार्याची कठोर परीक्षा घेणारं ठरणार आहे. विशेष करून या काळात आपल्या कार्याच्या बरोबरच आपल्या आरोग्यावर सुद्धा आपल्याला अधिक लक्ष द्या असं सांगणारा हा शनीचा प्रवास असणार आहे. जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत किंवा एखादं कोणतंही कार्य भागीदारीमध्ये करत आहेत त्यांनी तर फार काळजीपूर्वक या वर्षभरात राहायचं आहे, नाहीतर भागीदारीत बेबनाव वाढू शकतो, वादावादी होऊ शकते, तेव्हा सावधानता ठेवा. रागाच्या भरात कोणतेही निर्णय घेऊ नका. आलेल्या प्रसंगाला धैर्याने तोंड द्या, अभ्यासाने तोंड द्या. व प्रत्येक वेळी प्रत्येक प्रसंगात दुसऱ्याला ब्लेम करण्यापेक्षा स्वतःचं आत्मपरीक्षण करायला शिका. याचं अजून एक कारण म्हणजे कुंडलीच्या चतुर्थ स्थानातून होणारं मगाशी आपण जे माहिती घेतलं गुरुग्रहाचं गोचर भ्रमण, तसेही आपल्या जीवनातील कम्फर्ट झोन बऱ्याच प्रमाणात कमी करताना दिसतो आहे. कारण आपल्यावर आलेल्या अडचणी या आपल्याच वागण्यातून, निर्णयातून आलेल्या असतात, हे कदापि विसरून चालायचं नाही, आताही विसरायचं नाही. आपल्या जीवनासाठी आपणच जबाबदार असतो. त्यामुळे साडेसातीमध्ये प्रत्येक वेळी समोरच्याला दोष देत न राहता आपल्यामधील दोष आणि गुण पहिल्यांदा शोधायचे असतात व त्यावर गंभीरतेने काम सुरू करायचं असतात, अशी कडक सूचना आपल्याला साडेसातीमधील शनिग्रह देत आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ स्थितीत आहे त्यांना आपल्या अपयशाचं खापर नेहमी दुसऱ्यांवर फोडण्याची वाईट सवय असते. अशी मंडळी आपली चूक कधीच मान्य करत नाहीत. उलट बारीक सारीक गोष्टींवरून चिडचिड करून घरातील आणि कुटुंबातील दुसऱ्यांचं समाधान आणि सुख सुद्धा कमी करतात. मात्र साडेसातीमध्ये त्यामुळेच आपला नावलौकिक कमी होऊन समोरच्या मनात आपली किंमत मात्र कमी होताना दिसते. तेव्हा आत्मचिंतन आणि स्वतःच्या चुका शोधून त्यावर योग्य काम आणि कारवाई करणं आपल्यासाठी याच वर्षभरात साडेसातीत महत्त्वाचं राहील. मीन राशी ही गुरुग्रहाच्या अंमलाखाली येत असल्यामुळे विद्या अभ्यासात अत्यंत हुशार राशी. आपलं बुद्धी कौशल्य अचूक कुठं वापरावं याचं भान आपल्याला अतिशय उत्तम असतं. तरीही द्विधा मनस्थितीची राशी असल्यामुळे नेमक्या कामाच्या वेळेला स्वतःचा संभ्रम वाढवून घेणारी ही मीन राशी. त्यामुळे योग्य ठिकाणी योग्य व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. त्याला दुसरं कारण म्हणजे वर्षाच्या शेवटच्या महिन्यापर्यंत राहू आणि केतूचं गोचर भ्रमण हे अनुक्रमे कुंभ राशीतून कुंडलीच्या बाराव्या घरातून व्ययस्थानातून, तर केतू सिंह राशीमधून सहाव्या घरातून शत्रू रोगस्थानातून. अशा वेळेला अवश्य आध्यात्मिक चिंतन, आत्मचिंतन आणि उपासना वाढवायची असते. राहू केतूचा लाभ मात्र कुंडलीत जर आपले शुभ असतील तर इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये उत्तम होताना दिसेल. इतर मंडळींना आध्यात्मिक प्रगतीसाठी शुभ फळ देईल. मंडळी, आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल किंवा ज्यांना कोणाला डिटेल माहिती दोन हजार सव्वीस वर्ष कसं राहील, विशेष करून व्यावसायिक कारोबारी क्षेत्रात प्रचंड उलाढाली करणारी मंडळी अवश्य कार्यालयामध्ये संपर्क साधून व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे मार्गदर्शन केलं जातं याच्या आधी पहिल्यांदा माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्याकडून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. आता जाणून घेऊया इतरही ग्रहांचे योग आपल्या राशीसाठी या वर्षात काय सांगतायत. त्यापैकी पहिला ग्रह आपण अभ्यासूया मंगळ, जो आपल्या राशीच्या भाग्य आणि धनस्थानाचा स्वामी ग्रह. सुरुवातीच्या काळात म्हणजे पंधरा जानेवारी ते तेवीस फेब्रुवारी या काळात मकर राशीमधून कुंडलीच्या लाभस्थानातून आपल्या कार्याच्या अनुषंगाने लाभाचे योग तयार करताना दिसत आहेत. जवळचे मित्र, कामाच्या ठिकाणी असलेले वरिष्ठ अधिकारी यांची कामाच्या संदर्भात उत्तम साथ आणि मदत मिळेल. जमिनीमधली गुंतवणूक, खरेदी, विक्री यासाठी हा कालखंड लाभाचा राहील. असा शुभयोग पुढे सुद्धा या वर्षात अकरा मे ते वीस जून या काळात अनुभवायला मिळेल. मात्र अठरा सप्टेंबर ते बारा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस या काळात कर्क या मंगळाच्या नीच राशीतून पंचम स्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्या मुलांच्या संततीच्या आरोग्याच्या संदर्भात काळजी मात्र वाढवेल. तसेच या काळात कोणतीही गुंतवणूक करणार असल्यास काळजीनेच व्यवहार करा, नाहीतर करूच नका असं सांगतो आहे. दुसरा म्हणजे शुक्र ग्रह, हा आपल्या तिसऱ्या व आठव्या घराचा स्वामी ग्रह. एक मार्च ते पंचवीस मार्च, एकोणीस एप्रिल ते चौदा मे, दोन सप्टेंबर ते पाच नोव्हेंबर, बावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर. मंडळी लिहून ठेवा बरं का या सगळ्या गोष्टी. हा कालखंड लाभ मिळवून द्यायला मदत करेल. विशेष करून जी मंडळी कला, high end goods and services, fashion designing, interior designing, महागडी आभूषणं, वस्त्र किंवा व्यवसाय महागड्या वस्तूंचा, ग्राफिक डिझायनिंग, ब्युटी पार्लर, नाटक, सिनेमा, कला फोटोग्राफी अशा क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांना उत्तम रीतीने मिळवून या काळात लाभ द्यायला मदत करेल. मात्र एक ऑगस्ट ते दोन सप्टेंबर आणि पाच नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर या कालखंडात व्यवसाय, भागीदारी, खरेदी विक्री, नातेसंबंध यामध्ये मात्र आपली काळजी वाढवेल, नाहीतर एखाद्या व्यवहारामध्ये मोठं नुकसान करू शकतो. तसेच जोडीदाराबरोबरच्या नातेसंबंधात बिघाड होऊन तिथेही त्रास निर्माण करू शकतो. तसेच जोडीदाराच्या आरोग्याच्या संदर्भात या काळात काळजी घ्या असं हा कालखंड सांगतो, त्यामुळे हे अवश्य लिहून घ्या. तिसरं म्हणजे रवी. रवी सूर्य आपल्या सहाव्या घराचा स्वामीग्रह. चौदा एप्रिल ते पंधरा मे दोन हजार सव्वीस या काळात धनस्थानातून त्याचं गोचर भ्रमण होत असल्यामुळे सरकारी आर्थिक योजनांचा लाभ पदरात पडेल. व्यावसायिकांना एखादं सरकारी कामाचं टेंडर मिळवण्यामध्ये हा अत्यंत प्रभावी आहे, शुभयोग. तसेच वडिलोपार्जित धनसंपत्ती या संदर्भात काही लाभाची समीकरणं जुळून यायला मदत करेल. सतरा ऑगस्ट ते सतरा सप्टेंबर या काळात सिंह राशीमधून रवीचं गोचर भ्रमण आपल्याला वरिष्ठ अधिकारी वर्गाकडून, कुटुंबातील वडीलधारी मंडळीकडून योग्य ते सहकार्य, मदत मिळवून द्यायला सुंदर असं सहाय्य करेल. सरकारी क्षेत्रातील ओळखी या का काळात कामाला येते. मात्र सतरा ऑक्टोबर ते सोळा नोव्हेंबर या काळात आपल्या आरोग्याच्या तक्रारींकडे मात्र गांभीर्याने पाहावं लागणारा रवीचा योग असणार आहे. या काळात लांबचे प्रवास थोडेसे बाजूला ठेवले, टाळलेले उत्तम राहते. चौथा म्हणजे बुधग्रह. दहा एप्रिल ते तीस एप्रिल दोन हजार सव्वीस या काळात व्यावसायिक मंडळींसाठी काहीसा नुकसानकारक राहणार आहे. मात्र एकोणतीस मे ते बावीस जून, सात जुलै ते पाच ऑगस्ट, सात सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर या काळात व्यावसायिक मंडळींना लाभाचा राहणार आहे. नवीन व्यावसायिक संधीवर या काळात लक्ष ठेवा, काही चांगल्या संधी व्यावसायिकांसाठी येताना दिसतील. तर मंडळी, ही होती आपल्या मीन राशीची या संपूर्ण दोन हजार सव्वीस वर्षातली ग्रहांची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. या वर्षातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या पंचम स्थानाच्या ग्रहाची उपासना वाढवावी, ती म्हणजे चंद्र, म्हणजे शिव आराधना. यासाठी ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप अवश्य एक माळ सुरू ठेवा. सोमवार, गुरुवार, शनिवार या दिवशी शिवलीलामृतातला अकरावा अध्याय वाचनामध्ये ठेवा. तसेच भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आपला आहे मंगळ, आणि या मंगळाच्या ग्रहाची उपासना म्हणून रोज संकटनाशक गणपती स्तोत्र किंवा गणपती अथर्व शीर्षाचं पठण अवश्य सुरू ठेवा. चतुर्थी आणि मंगळवार या दिवशी अथर्व किंवा संकटनाशक स्तोत्र यांचे एकवीस वेळा अवश्य पठण करा, उत्तम अनुभव मिळेल. तेही सिद्धी गणेश यंत्रासमोर बसून जर करताय तर अजून सकारात्मक लाभ वाढेल. सिद्धी गणेश यंत्र आपल्या देवघरात अवश्य स्थापन करा. साडेसाती सुरू आहेच, अशा वेळेला हनुमान चालिसा, भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण हे बिलकुल करायला विसरू नका. ज्यांना रुद्राक्षाची आवड आहे त्यांनी आपल्या देवपूजेमध्ये एकमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष अवश्य स्थापन करू शकता. आवड आहे तर त्या अकरा किंवा सातमुखी रुद्राक्ष अंगावर धारण करणं सुद्धा या वर्षामध्ये शुभ आहे.
मंडळी, ह्या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपला आत्मबळ, मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड देण्यासाठी आपली मानसिकता तयार करतात. असेच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी, समजून घेण्यासाठी, नवीन शिकण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी, आपल्या सगळ्यांची आवडती नरसोबाची वाडी, या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये तीन दिवसासाठी केलेलं आहे. नऊ, दहा, अकरा, शुक्रवार, शनिवार, रविवार. मंडळी, कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपले नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. तसेच मंडळी, नक्की काय कार्यक्रम असणार आहे, काय आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे आणि आपण स्वतः जर नृसिंहवाडीला जात आहे, दर्शन घेत आहे तर तिथलं दर्शन महात्म्य काय आहे, कसं घ्यावं दर्शन, असे दोन व्हिडिओ, अतिशय सुंदर व्हिडिओ प्रकाशित केलेले आहेत. त्या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने या वर्षभरामध्ये तीन पुस्तकं प्रकाशित केली आहेत. विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमची संपूर्ण पत्ता आणि पिन कोड नंबर व्हॉट्सअप करा. तसेच मंडळी, श्री सप्तशतीगुरुचरित्रसार, टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम सातशे ओव्यांचा ग्रंथ, स्त्री पुरुष आबालवृद्ध कुणीही या ग्रंथाचं वाचन आणि पारायण करू शकतात. एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण हा मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली, एकशे आठ नावांचं संकलित केलेलं विविध देवदेवता आणि महत्त्वपूर्ण ग्रह असे चोवीस एकशे आठ नावं याच्यात संकलित केलेली आहेत. एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून हाही ग्रंथ पुस्तक आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची यंत्र, विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती एकाग्रतेसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तसेच आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करून मागवायची असतील तर अवश्य व्हॉट्सअप करा आणि आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे सुंदर असं पितळेचं धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. सकाळ संध्याकाळ मंत्रपाठ घंटानाद करत एकामध्ये कापूर, एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवलेली कापसाची वात असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने फिरवणं वास्तूतली चैतन्य ऊर्जा प्रचंड सुंदर पद्धतीने वाढते. ऑर्डर द्यायची असेल खाली माहिती आहेच डिस्क्रिप्शनमध्ये. मंडळी, असे नवीन वर्ष आपल्या राशीला सुख समृद्धीचं, आरोग्याचं, भरभराटीचं जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.